तिरी
याचा घे, याचा
डबल तिरी. ओके, धन्यवाद. माऊली, काय भाव गेला? 5200.
5200 रुपये.
किती माल आणला होता आज? ही कोणती दादा व्हेरायटी?
सेंट.
किती माल आणला होता दादा आज? किती तोडा आहे दादा?
थोडा गंज 8 9 थोडा.
तुमचं गाव कोणतं? 5 कॅरी बॅग म्हणजे किती माल असेल हा तरी?
120 किलो.
काय भाव गेला दादा? दादा, कोणती व्हेरायटी?
लालिमा.
आज किती माल आणला होता?
4 पोते.
तुमचं गाव कोणतं काका?
दापूर.
दापूर, सिन्नर ना?
सिन्नर.
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. 2000 रुपये क्विंटल. चला, चांगला गेला. 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 3100 रुपये क्विंटल. 3100 रुपये क्विंटल. 3100 रुपये क्विंटल बीट. 3000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचं बीट पाहू शकता. 3300 रुपये क्विंटल.
एकला डबल तिरी.
डबल तिरी.
याचा घे, याचा
मानोरीकर, मानोरीचे 3300 रुपये.
डबल तिरी सांग ना.
डबल तिरी. ओके, धन्यवाद. 3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बीट. दादा नमस्कार. काय आणलं होतं आज बीट? किती माल आणला? किती माल आणला?
आज 40 कट्टे होते.
काय भाव गेला दादा?
34 आहे, 35 आहे.
एक नंबर माल ना?
हा.
लालिमा व्हेरायटी.
लालिमा, लालिमा.
धन्यवाद. हा शेवटचा भाव आहे ना?
हा.
गाव आपलं?
मानोरी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. आता तलवार मिरची ना?
हो, तलवार मिरची.
काय भाव गेली? 2800 ना?
2800.
किती तोडा आहे दादा?
थोडा गंज 8 9 थोडा.
तुमचं गाव कोणतं? दिंडोरी, तालुका निफाड. धन्यवाद. 2800 रुपये क्विंटल. धन्यवाद.
शार्क वन.
शार्क वन मिरची 2900 रुपये क्विंटल. ठीक. 3000 रुपये क्विंटल. दोन पोते आणले दादा?
दोन.
व्हेरायटी कोणती?
तलवार.
चला, कधी वाढतील भाव काय माहीत. चला, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये क्विंटल. 2200 रुपये क्विंटल गाजर. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 3700 रुपये क्विंटल. 3700 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती? अक्षय. धन्यवाद. 3700 रुपये क्विंटल. अरे बाप.
5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5800 रुपये क्विंटल, 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 5800 रुपये क्विंटल, एक नंबर माल. <coughs> व्हेरायटी कोणती दादा?
लाल.
आहे का एक कंदी शेंग? <coughs> एक द्या ना. <coughs> 6800 रुपये क्विंटल अशा प्रकारच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो. काका, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? जास्तीत जास्त भाव
7.
7000 शेवटचा भाव. धन्यवाद दादा. 6800 रुपये क्विंटल भुईमुग शेंगा. तुमचं गाव कोणतं?
पिंपळपाडा. पिंपळपाडा.
दिंडोरी ना?
हा, दिंडोरी पिंपळपाडा.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल, बापरे, शिवला का पूर्ण? दादा नमस्कार, किती माल आणला होता आज?
पाच कॅरी बॅग आहे.
5 कॅरी बॅग म्हणजे किती माल असेल हा तरी?
120 किलो.
काय भाव गेला दादा?
16 रुपये.
16 रुपये किलो, 1600 रुपये क्विंटल. धन्यवाद. कुरमुरा माल 1600 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
खतवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दिंडोरी. धन्यवाद. घेता का खाली थोडा माल पाहू द्या ना. कुरमुरा आहे ना दादा?
बरोबर.
किती माल आणला होता आज?
दोन पोते.
काय भाव गेला?
2450.
धन्यवाद दादा.
ज्ञानेश्वर भगत.
नमस्कार. हा थांबा ना एक मिनिट. कुठले गाव कोणतं आपलं?
खतवड, दिंडोरी.
दिंडोरी ना? धन्यवाद. क्विंटल होता एक शेंगा आहे का? 2600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2600 रुपये क्विंटल. दादा किती माल आणला होता आज?
3 पोते.
कुठले गाव कोणतं आपलं? कुठं आले? धन्यवाद. 2600 रुपये क्विंटल. ओके. टाका. 2800 रुपये क्विंटल. याचा आहे का लेबल? 2805. माळेगाव काजी, दिंडोरीचे का? धन्यवाद दादा. 2805 रुपये क्विंटल.
आईला दोन तर किती?
हॅलो दादा, कोणती व्हेरायटी तुमची आहे का? किती किती गोणे आणल्या दादा आज? Saint variety. काय भाव गेली? 9 रुपये ना? धन्यवाद दादा. 900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी कोबी याला सर्व पॅक केली गड्या. चला धन्यवाद दादा. माऊली, ही काय भाव गेली आपली कोबी? 10 रुपये म्हणजे 1000 रुपये क्विंटल. दादा कोणती व्हेरायटी बघू का? वीर कोणती? वीर 333. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर. धन्यवाद. ही कोणती दादा व्हेरायटी आहे?
सेंट.
किती माल आणला होता दादा आज?
आज 5 गोण्या होत्या.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
माळवाडा पार.
तालुका दिंडोरी. 1100 गेली ना? 1160. ओके, धन्यवाद. धन्यवाद दादा.
करा नाही.
हा 2600 गेला ना? 2600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, घेवडा. तुमचं गाव कोणतं दादा?
जामसे.
तालुका कळवणचे.
कळवण.
धन्यवाद.
संजय साबळे.
संजय भाऊ, धन्यवाद. दादा, हा काय भाव गेला?
लेबल आहे ना.
3100. चांगला गेला. चला, सुधारणा आहे जरा मालात, भावात. तुमचं खतवड का गाव? धन्यवाद. 3100 रुपये क्विंटल, जाड साईज माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा मग मोर रोड आहे ना.
मोरलेडा.
हा.
चांगला भाव गेला. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं? दिंडोरी. माऊली, काय भाव गेला? 5200.
5200 रुपये.
किती माल आणला होता आज?
मला पहिलाच तोडा आहे.
लोखंडेवाडी कुठं आली?
पिंपळाव.
धन्यवाद. मोरलेडा ना? एकदम भारी. हा, चला, चांगला का भाव गेला. एक नंबर आज तुमचा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. 1100 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1100 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी असू शकते. 1100 रुपये शेकडा. 1140 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1140 रुपये शेकडा. 1140 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये शेकडा. 800 रुपये शेकडा. बोला, नमस्कार. 800 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे. 1350 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1350 रुपये शेकडा. नाही, माझे नाही. 1350 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 715 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 715 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 715 रुपये शेकडा. 755 रुपये शेकडा कोथिंबीर मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 755 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे.
1160 रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्राम जोडी आहे. 1 किलोपर्यंत असू शकते. 1160 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. एकदम भारी. 1400.